नरेंद्र मोदी नाशिकला येत आहेत, त्याबाबत आज भुजबळ यांनी माहिती दिली. या भागात भुजबळ यांना जाण आहे, त्यामुळे नियोजनाबाबत चर्चा झाली. नाशिकच्या जागेवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे निर्णय घेतील. पालघरची जागा भाजपला सुटली आहे, तिथे आम्ही उमेदवारी देऊ. भुजबळ यांनी उमेदवारी मागे घेतल्यावर ओबीसी संघटनांनी नाराजी व्यक्त केली, हे स्वाभाविक आहे. पण त्यांनी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी कामाला लागा असे आवाहन केले आहे. भुजबळ राज्याचे एक मोठे नेते आहेत. महायुतीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे शिंदेंच्या शिवसेनेकडे जागा गेली. भाजपकडे ही जागा आली असती तर आम्ही भुजबळ यांच्यासाठी या जागेवर कॉम्प्रोमाइज केलं असतं. स्टँडिंग खासदार शिवसेनेचे असल्याने ही जागा शिवसेनेकडे गेली. उद्या देवेंद्र फडणवीस स्वतः नाशिकला महायुती उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस जवळपास 6 जागा लढत आहे. राज ठाकरे यांच्या सभा राज्यात काही ठिकाणी होणार आहेत. नाशिकमध्ये देखील राज ठाकरे यांची सभा होण्याची शक्यता आहे.
आणि माननीय मोदीजी येत असल्यामुळं मी माननीय छगन भुजबळ साहेबांकडे या विषयाची संपूर्ण माहिती देण्याकरता आलो आहे. आणि सोबतच या महाराष्ट्राच्या महायुती आणि उत्तर महाराष्ट्राची महायुतीच्या आणि खास करून नाशिक आणि दिंडोरी आणि या नंदुरबार, धुळे या भागातील प्रचार व्यवस्थेमध्ये भुजबळ साहेबांचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आणि त्यामुळं महायुती म्हणून आम्ही प्रवास केला आहे. भुजबळ साहेबांनी विदर्भात प्रवास केला आहे, अनेक ठिकाणी प्रवास केला आहे. अनेक भारतीय जनता पार्टीच्या सीट करता ते विजयाकरता आले आहेत विदर्भामध्ये. तर इथेही उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मोदीजी येत असल्यामुळं निमंत्रणही आणि निमंत्रण तशी द्यायची गरज नाही त्यांना, पण एक कसं प्रवास कसा आला पाहिजे, त्या ठिकाणी काय काय योजना असल्या पाहिजे मोदीजी येत असताना, त्यांचा अनुभवाचा उपयोग फायदा हा मोदींच्या सभेला, जनसभेला आणि या भागातल्या संपूर्ण महायुतीच्या सीट जिंकण्याकरता होईल, याकरता आमची चर्चा झाली आहे.
नाशिकच्या जागेवर काय ठरलं मानते?
एकनाथ शिंदेजींना निर्णय करायचा आहे, एकनाथ शिंदेनी निर्णय करायचा आहे. एकदा राष्ट्रवादी आणि Shivsena यांनी चर्चा करावी असं आमचं भाजपाचं मत होतं, पण मला असं वाटतं की आता एकनाथ शिंदेजी याबद्दलचा अंतिम निर्णय करतील.
पण काल तुम्ही म्हटलात की ही जागा शिवसेनेची आहे आणि एकनाथ शिंदे त्या जागेवर निर्णय घेतील.
एकनाथ शिंदेच निर्णय करतील.
म्हणजे आता राष्ट्रवादी आणि दावा सुटला.
आता राष्ट्रवादी आणि आम्ही भाजपने म्हटलं आहे की त्यांची सिटिंग सीट आहे, त्यामुळे सिटिंग सीट असल्यामुळं एकनाथ शिंदे निर्णय करावा.
पण काल गिरीश महाजन नाशिकमध्ये आले होते, त्यांनी 2-3 उमेदवारांशी चर्चा केली आहे, त्यांनी काही अहवाल आपल्याकडे दिला आहे की कोणते उमेदवार
नाही, आमचा का अधिकार आहे, आमचा का संबंध आहे? संबंध महायुतीचा आहे. त्यांनी दिलेल्या सीट निवडून आणण्याचा आमचा संबंध आहे. ती सीट 51% मतं घेऊन निवडून यावी एवढा संबंध आता आमचा भुजबळ साहेब राष्ट्रवादी भाजपाचा आहे, महायुतीचा आहे. शेवटी निर्णय एकनाथ शिंदेनी करायचा आहे.
शांतिगिरी महाराजांनी देखील मागणी केली होती आपल्याकडे, त्याच्याविषयी.
काल शिष्टमंडळाने तुमची भेट घेतली.
आमच्याकडे भेट घेतली त्यांच्या अनुयायांनी. मलाही शांतिगिरी महाराज चारदा माझी चर्चा झाली आहे, पण शेवटी निर्णय एकनाथ शिंदेजींनी करायचा आहे. आम्ही आणि भुजबळ साहेबांनी, राष्ट्रवादी असेल, भाजपा असेल, त्यांनी जो उमेदवार देतील त्याला 51% मतं कशी मिळतील आणि ते कसे निवडून येतील याकरता आम्हाला काम करायचं आहे. पण आयुष्य जे आहे जर बघितलं तर त्यांनी 18 पगड जाती, 12 बोलतेदार, ओबीसी समाजाकरता त्यांनी आपलं आयुष्य दिलं आहे. आणि साधारण त्यांचं नाव जेव्हा येतं एखाद्या वेळी, शेवटी नावं येत असतात, काही ठिकाणी माझे नाव आलं वर्धेमध्ये, भुजबळ साहेबांचं नाशिकमध्ये आलं, तर जेव्हा एखादे समर्थक असतात, हे समर्थक आता तयार होत असतात आणि ते काही चूक नाहीये. त्यामुळे संघटनाची नाराजी होणारच आहे, कारण भुजबळ साहेब तसे या राज्याचे मोठे नेते आहेत आणि त्यामुळे काही काळ नाराजी असणार आहे, काही काळ वाईट वाटणार आहे. काही व्यक्तिगत समर्थक असतात ज्यांना वाटतं की आपला नेता हा लोकसभेत गेला पाहिजे, विधानसभेत गेला पाहिजे, तर त्यावेळी ती तात्पुरती नाराजी असतं. भुजबळ साहेबांनी एक आव्हान केलं, त्यांच्यामध्ये एवढी क्षमता आहे की भुजबळ साहेबांनी एक आव्हान केलं की मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला आपल्याला सर्वात साथ द्यायची आहे. आणि मला विश्वास आहे भुजबळ साहेब नेहमी मोदीजींना त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान व्हावे म्हणून त्यांचा नेहमीच समर्थन राहिलं आहे. आणि आता तर ते महायुतीचे नेते आहे, मोठे नेते आहेत, पहिल्या तीन मधले मोठे नेते आहे महायुतीमध्ये. आणि मग अशा वेळी भुजबळ साहेब निश्चितपणे मोदीजीचा विकसित भारताचा संकल्प जो आहे त्याला निश्चितपणे त्यांचा हा पहिल्यापासून पाठिंबा राहिला आहे, आजही पाठिंबा आहे, उद्याही पाठिंबा राहील. आणि मी त्यांच्याशी, त्यांनी मला बोलताना हेच बोललं आहे की आपल्याला मोदीजी या देशाचे पंतप्रधान करण्याकरता आपल्याला सर्वस्व करायचं आहे. त्यामुळं काही सीट कमी जास्त झाल्या आहे. आता राष्ट्रवादीकडे एकच सीट त्या ठिकाणी सुनील तटकरे जी आमच्याकडे आले होते, राष्ट्रवादी 6 सीटवर लढत आहे, 42 आमदार त्यांचे आहे, किमान 6 सीट लढत आहे. तर काही सीट अजितदादा, काही सीट आम्ही, अशा शेअरिंग केल्या आणि आनंदाने शेअरिंग केलं आहे. त्यामुळे पालघर सुद्धा एकमताने त्या ठिकाणी आमच्याकडे येत आहे.
साहेब, राज ठाकरेंच्या कुठे कुठे सभा होतील, अजून पुढे काय?
हे राज ठाकरे साहेबांच्या सभा आम्ही नियोजित केल्या आहे, नाशिकला होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रातील प्रमुख ठिकाणी पुणे, नाशिक, संभाजीनगर ज्या ठिकाणी राजसाहेबांनी जे युनिट आहे त्या ठिकाणी ते सभा घेणार आहे.